आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे की बरेचसे लोक विचारतात की कमेंट बॉक्समध्ये किंवा प्रत्यक्ष भेटल्यावरती विचारतात की आम्ही नोकरी करतो किंवा आमचा बिझनेस आहे तर तो सोडून आम्ही कुक्कुटपालनाकडे वळू का किंवा नोकरी सोडून आम्ही कुक्कुटपालन करू का? तर त्या लोकांना मला सांगायचं आहे की मी स्वतः एक IT engineer आहे आणि माझ्याकडे सध्याला 1000 कोंबड्या आहेत. आपल्याकडे म्हणजे जास्त करून लहान पिल्लं आपण विक्री करतो, एक महिन्याची किंवा लहान पिल्लं विक्री करतो, त्यामुळे आपण क्वांटिटी लिमिटेड ठेवलेली आहे. आपल्याकडे 1 एकरचं मुक्त संचारचं कुक्कुटपालन आहे. पण मी तरी पण जॉब सोडलेला नाही आहे. मला एक आवड आहे शेतीशी रिलेटेड काही करण्याची किंवा कुक्कुटपालन, शेळीपालन हा माझा शेतकरी असल्यामुळं मला ते खूप आवडतं करण्यासाठी, त्यामुळं मी ते करत असतो. आणि दुसरी गोष्ट अशी की त्याच्यासाठी जो लागणारा वेळ आहे किंवा आपण कुक्कुटपालनासाठी जो वेळ देतो तर तो आपल्याला पुरतो का नाही ही गोष्ट महत्त्वाची आहे. तर मी नोकरी सांभाळून कुक्कुटपालनाचा जो व्यवसाय आहे तर तो मी करतो आहे आणि तो योग्य रीतीने चालू आहे, त्यामुळे मला जॉब सोडण्याची काही गरज नाही आहे. किंवा तुम्ही असं विचारता की आम्ही एखादं कामगार वगैरे ठेवून हा बिझनेस करू शकतो का? तर तुम्ही ते कामगार वगैरे ठेवून करू शकता, पण तुम्हाला पर्सनली त्या बिझनेसकडे तुम्हाला लक्ष देण्याची खूप गरज आहे. तुम्हाला लहानातली लहान गोष्ट माहीत पाहिजे, त्यासाठी तुम्ही प्रशिक्षण घेतलेलं तर असलंच पाहिजे. पण एक दिवसाचं प्रशिक्षण जे आहे ते काही कामाचं नाही मला असं वाटतं, कारण बऱ्याचदा लोक असं म्हणतात की आम्ही एक दिवसाचं प्रशिक्षण घेतलं आणि आम्ही बिझनेस सुरू केलेला आहे. तर तुम्हाला जर बिझनेस सुरू करायचा असेल तर तुम्ही कमी क्वांटिटीपासून सुरू करू शकता, त्याच्यातून तुम्ही अनुभव घेऊ शकता की नेमकं खरंच त्यांच्यावरती कसं कसं रोगराई वगैरे येते. म्हणजे तुम्ही प्रशिक्षणामध्ये ती माहिती घेतलेली असते, पण तुम्ही जोपर्यंत तुम्ही ते प्रॅक्टिकली करत नाही तोपर्यंत तुम्हाला ते तुमच्या लाईफमध्ये म्हणजे ते आता आपण ह्या ज्या कोंबड्या आहेत आपण त्याच्यासाठी बसल्यावरती आपण माळा केलेला आहे. संध्याकाळी त्यांना बसण्यासाठी आपण माळा बनवलेला आहे, जेणेकरून त्यांना रोगराईचं प्रमाण जे आहे ते कमी राहील. तर आपला विषय जो होता की तो नोकरी करून बिझनेस करण्याचा, तर तुम्हाला तुमच्या घरचे कोणी असतील, आई वडील असतील किंवा घरचं कोणी आजी आजोबा असेल, त्यांना तर थोडीफार माहिती असतेच बिझनेसची. तर तुम्ही पूर्ण नोकरी सोडण्यापेक्षा किंवा पूर्ण तुम्ही जो व्यवसाय आहे हा तर तो तुम्ही दुसऱ्याच्या हवाली करण्यापेक्षा, म्हणजे तुम्ही एखादं फक्त जोडपं ठेवताय आणि त्यांच्यावरती पूर्ण डिपेंड राहताय, तर तसं न करता तुम्ही स्वतः थोडंफार लक्ष देऊन सकाळ संध्याकाळ जरी तुम्ही थोडंफार लक्ष दिलं तरी चालू शकतं. कारण याच्यामध्ये कसं आहे की फसवणूक वगैरे होण्याचं प्रमाण असतं किंवा कामगार लोक जे आहेत ते लक्ष देतील नाही देतील हे तुम्ही सांगू शकत नाही. म्हणजे किती जरी प्रामाणिक असले तरी एवढं आपण त्यांची गॅरंटी देऊ शकत नाही. त्यामुळे तुम्ही स्वतःहून थोडं सकाळ संध्याकाळ थोडं तरी लक्ष दिलं पाहिजे, जेणेकरून तुम्हाला त्याच्यात म्हणजे सक्सेस भेटू शकतो. कुक्कुटपालन करताय आणि तुमच्याकडे जर मोठ्या कोंबड्या आहेत तर मोठ्या कोंबड्यांना तुम्हाला जास्त काय लक्ष देण्याची गरज पडत नाही. सकाळी तुम्ही त्यांना खाद्य टाकलं आणि तुमच्याकडे जर ऑटोमॅटिकवाले ड्रिंकर असतील, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता आतमध्ये आहेत आपल्याकडे, असे जर तुमच्याकडे ड्रिंकर असतील तर तुम्हाला जास्त काही प्रॉब्लेम येत नाही. कारण पाणी जे आहे ते तुम्हाला सकाळी फक्त एक वेळेस तुम्हाला भांडी धुवायची, संध्याकाळची एक टायमिंगला फक्त भांडी फक्त धुवून पाणी त्याचं काढून टाकून द्यायचं आहे आणि संध्याकाळी एकदा खाद्य टाकायचं. तुमचा जर मुक्त संचारमध्ये असेल तर तुम्हाला दिवसभर त्या कोंबड्या ज्या आहेत त्या फिरूनच खात असतात, त्यामुळे तुम्हाला तिकडे जास्त लक्ष देण्याची गरज पडत नाही. आणि राहिली गोष्ट तुम्हाला दुपारी एकदा किंवा संध्याकाळी एकदा तुम्ही ती जी कोंबड्यांनी अंडी घातलेली आहेत तर ती तुम्ही फक्त कलेक्ट करून तुम्ही ठेवायचे आहेत. एवढं तर तुम्ही नक्कीच करू शकता. आणि याच्यासाठी लागणारा जो वेळ आहे तो तुम्ही सकाळी अर्धा तास आणि संध्याकाळी अर्धा तास तुम्ही देऊ शकता. तुमच्याकडे जर लहान पिल्लं असतील किंवा तुम्ही लहान पिल्लांपासून सुरुवात करताय तर तुम्हाला थोडा वेळ जास्त द्यावा लागतो, कारण त्यांचं लसीकरण असेल किंवा त्यांचं खाद्य असेल किंवा त्यांचे चिक्स ड्रिंकर वगैरे असतात. तुम्ही हे पाहू शकता, आपण सध्याला काढलेले आहे. हे जे आहेत तर तुम्हाला अशी भांडी जर असतील तर तुम्हाला ते धुण्यासाठी वगैरे किंवा याच्यासाठी थोडा टाईम लागू शकतो त्यांना पाणी देण्यासाठी. पण मोठ्या कोंबड्यांना तुम्हाला जास्त वेळ लागत नाही. लहान पिल्लं जर असतील तर तुम्हाला थोडा जास्त वेळ द्यावा लागतो. पण तुम्ही दुसरी गोष्ट अशी की पूर्ण जॉब सोडून देऊ नका, हे माझं एक सजेशन आहे. कारण कुक्कुटपालनामध्ये जरी तुम्हाला नफा असेल किंवा काय असेल तरी तुम्हाला वातावरण असेल किंवा मार्केट रेट असेल किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी त्याच्यावरती तुम्हाला डिपेंड राहावं लागतं. तर तुम्ही शक्यतो जॉब सोडू नका. तुम्हाला ज्यावेळेस असं वाटेल की तुमचं पिल्लांची जी संख्या आहे किंवा कोंबड्यांची संख्या जी आहे 1000, 2000, 5000 अशी झालेली आणि तुम्ही पूर्ण खात्रीशीर होताल की तुमचा जो बिझनेस आहे तो पूर्ण तुमचा डेव्हलपच झालेला आहे, त्यावेळेस तुम्ही नोकरी जरी सोडली तरी ती चालू शकते जर तुम्हाला गरज वाटत असेल तर.
हे सर्व सकाळी संध्याकाळी किंवा ज्या दिवशी सुट्टी असते त्या दिवशी वेळ देऊन मी हा पूर्ण बिझनेस करतो आहे. माझ्याकडे जवळपास 1000 कोंबड्या आहेत आता. आपण प्रत्येक महिन्याला आपण यातले कोंबडे किंवा कोंबडे विकतो किंवा लहान पिल्लं पण आपल्याकडे असतात. लहान पिल्लं आपल्याकडे जवळपास सध्याच्या कंडिशनला पाहिलं तर आपल्याकडे 1500 पिल्लं आपल्याला महिन्याला आपल्याकडची सेल होत असतो. तर कोणाला पिल्लं वगैरे पाहिजे असतील तरी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला नंबर दिलेला आहे. किंवा कुक्कुटपालनाशी रिलेटेड तुम्हाला काय माहिती पाहिजे असेल किंवा काय आजाराविषयी माहिती पाहिजे असेल तर ती तुम्हाला मोफत दिली जाईल. कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. धन्यवाद.